आज आपण प्रत्येक राशी आणि त्यामध्ये असलेले दोष आणि दोष कमी करण्यासाठी त्यासाठी काय उपाय करायचे यावर माहिती बघणार आहोत. आता प्रत्येक राशीचा दोष बदलला नाही तर नुकसान निश्चित आहे. त्यामुळं 12 राशींचे उपाय पण आपण बघणार आहोत. तर तुमच्या राशीत एक दोष तुमचं संपूर्ण आयुष्य बदलू शकते, तर तो बदलला नाही तर नुकसान निश्चित आहे, नुकसान तुमचं निश्चित आहे. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, ज्योतिष क्रिएशनमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण प्रत्येक राशीमध्ये काही ना काही दोष असतो, पण तो दोष वेळेत सुधारला नाही तर तोच दोष तुमचं यश, पैसा आणि नातेसंबंध उद्ध्वस्त करू शकतो. तर आज आपण जाणून घेणार आहोत की 12 राशींचे दोष आणि ते कसे सुधारायचे यावर उपाय तर आज आपण बघणार आहोत. तर चला तर मग आपण आता पहिली रास मेष राशी. आता मेष राशीचे दोष काय आहेत? तर मेष राशीमध्ये दोष मेष राशीच्या व्यक्तीला राग, अतिघाई, उतावळेपणा स्वभाव, उतावळेपणा, तर हा स्वभाव बदलत नाही, तर घाईघाईत चुकीचे निर्णय होतील, नात्यामध्ये तणाव वाढेल आणि आर्थिक नुकसान होईल. तर मग मेष राशीमध्ये हे दोष आहेत, राग, घाई, उतावळेपणा. आणि आता आपण बघूया वृषभ राशी. वृषभ राशीमध्ये कोणते दोष आहेत? तर वृषभ राशी व्यक्ती हट्टीपणा करते, बदल न स्वीकारणे, हट्टीपणा, बदल न स्वीकारणे, स्वभाव बदलला नाही तर संधी हातातून निघून जातील व करिअरमध्ये अडथळे येतील आणि नात्यामध्ये दुरावा येईल. तर मग वृषभ राशीमध्ये हा दोष आहे. आता आपण बघूया मिथुन रास. आता मिथुन राशीमध्ये काय दोष आहे? तर मिथुन राशीची व्यक्ती ही अस्थिर मन आहे, खूप बोलणे, निर्णय न बदलणे, स्वभाव बदलला नाही तर त्या लोकांचा विश्वास कमी होईल, काम अर्धवट राहील, यश उशिरा मिळेल.
तर यश उशिरा मिळेल. आता आपण बघूया कर्क राशीमध्ये कोणते दोष आहेत. आता कर्क राशीच्या व्यक्तीचे दोष. तर कर्क राशीची व्यक्ती ही अतिसंवेदनशीलता तिच्यामध्ये आहे, मनात साठवून ठेवते. अतिसंवेदनशीलता मनात साठवून ठेवणे स्वभाव, आणि त्या व्यक्तीचा स्वभाव बदलला नाही तर ती व्यक्ती डिप्रेशन, कौटुंबिक वाद, स्वतःचीच प्रगती थांबेल. तर हा होता कर्क राशीमधील दोष. आता आपण बघूया सिंह राशीचा दोष. आता सिंह राशीमध्ये कोणते दोष आहेत? तर सिंह राशीच्या व्यक्तीमध्ये अहंकार, स्वतःचं मोठेपणा मिरवणं, स्वभाव बदलला तर या व्यक्तीचा स्वभाव बदलला नाही तर काय होईल? त्यांच्यापासून मित्र दूर जातील, करिअरमध्ये शत्रू वाढतील, मान सन्मान कमी होईल. आता आपण बघूया कन्या राशीच्या व्यक्तीमध्ये काय दोष आहे. आता कन्या राशीची व्यक्ती अतिच विचार, परफेक्शनचा अट्टहास, स्वभाव बदलला नाही तर त्यांच्यामध्ये तणाव वाढेल, आरोग्य बिघडेल आणि संधी गमावल. तर हे होतं कन्या राशीचा दोष. आता पाहूया तूळ राशीच्या व्यक्तीमध्ये काय दोष आहेत. आता तूळ राशीच्या व्यक्तीमध्ये निर्णय न घेता टाळाटाळ करणे. आता त्यांचा जर स्वभाव बदलला नाही तर त्यांच्या आयुष्यात इतरांच्या हातात जाईल त्यांचं आयुष्य आणि स्वतःचे स्वप्न पूर्ण होणार नाही. तर हा होता तूळ राशीचा दोष आणि बदलला नाही दोष तर काय परिणाम होईल ते आपण बघितलं. आता वृश्चिक राशी. आता वृश्चिक राशीच्या व्यक्तीमध्ये कोणते दोष आहे? तर संयम, सूडभावना, संयम आणि सूडभावना. आता त्यांनी जर स्वभाव बदलला नाही त्यांचा तर नाती तुटतील, मानसिक अशांतता वाढेल, स्वतःचाच नाश होईल. तर हे वृश्चिक राशीचे दोष बघितला. आता आपण बघूया धनु राशीचा व्यक्तींमध्ये काय दोष आहे. आता धनु राशीची व्यक्ती बेफिकीरपणा आणि स्वभाव न बदलणे, अति आत्मविश्वास. आता धनुराशीच्या व्यक्तीचा जर स्वभाव बदलला नाही तर काय होईल? त्यांचे नुकसान निश्चित होईल, पैशाचे नुकसान होईल, करिअरची घसरण आणि लोकांचा विश्वास तुटेल. तर आता धनुराशीच्या व्यक्तीचा आपण दोष बघितला. आता बघूया मकर राशीच्या व्यक्तीमध्ये काय दोष आहे. आता मकर राशीची व्यक्ती ही खूपच कठोर, भावना न दाखवणे, स्वभाव, तर त्यांचा जर स्वभाव बदलला नाही तर त्यांच्यात काय होईल? तर एकटेपणा वाढेल, यश असूनही आनंद त्यांना मिळणार नाही.
तर हा होता मकर राशीच्या व्यक्तीचा दोष आणि बदलला नाही स्वभाव तर काय दुष्परिणाम होईल हे बघितलं. आता बघूया कुंभ रास. आता कुंभ राशीच्या व्यक्तीमध्ये काय दोष आहे? तर बंडखोर स्वभाव, नियम न मानणे, स्वभाव बदलला. आता या व्यक्तीने जर स्वभाव बदलला नाही तर त्यांना सतत अडचणी येतील, स्थैर्य मिळणार नाही. तर बघा, आता कुंभ राशीच्या व्यक्तीचा आपण दोष बघितला. आता पाहूया मीन राशीच्या व्यक्तीमध्ये कोणते कोणते दोष आहेत. आता मीन राशीच्या व्यक्तीमध्ये दोष आहेत स्वप्नात राहणे, वास्तव टाळणे. त्यांनी जर हा स्वभाव बदलला नाही तर त्यांचं आयुष्य मागे पडेल, हातातून संधी निसटतील, अपयश वाढेल. तर आता आपण पूर्ण 12 राशींचे दोष बघितलेले आहेत आणि आता प्रत्येक राशीचा दोष सुधारण्यासाठी काही प्रभावी उपाय मी खाली देत आहे, तर ते तुम्ही वाचावे. आता बघूया मेष राशीचं दोषासाठी आपण काय उपाय करायचा. आता मेष राशीच्या व्यक्तीने राग आणि उतावळेपणा हे दोन आहेत, त्याच्यावर उपाय काय करायचं? रोज 5 मिनिटे खोल श्वास घ्या. मंगळवारी हनुमान चालिसा वाचणे, लाल मसूर दान करा आणि राग शांत होतो, निर्णय योग्य होतात. हे जर केलं तर त्यांचा राग शांत होईल आणि त्यांचे जे निर्णय आहेत ते ते बरोबर येतील, चुकणार नाही. आता बघूया वृषभ राशीचा. असं वृषभ राशीचा दोष काय आहे स्वभावामध्ये? तर हट्टीपणा. आणि हट्टीपणावर उपाय काय आहे? दर शुक्रवारी लक्ष्मीचे पूजन करणे, पांढरे कपडे जास्त वापरा आणि गोड बोलण्याचा सराव करा. गोड बोलण्याचा सराव नशीब उघडते आणि संधी मिळतात. त्याच्यामुळं वृषभ राशीच्या लोकांनी हट्टीपणा सोडून शुक्रवारी पूजा करायची, पांढरे कपडे आणि गोड बोलण्याचा सराव करायचा. आता मिथुन राशीच्या व्यक्तीसाठी, तर मिथुन राशीची दोष काय आहे? त्यांचं अस्थिर मन आहे. अस्थिर मनावर उपाय काय आहे? तर बुधवारी गणपतीचे पूजन करायचे, हिरवे कपडे वापरा, एका वेळी एकच काम कामाकडे लक्ष वाढते, यश मिळते. एका वेळी एकच काम घ्या आणि त्याच्याचकडे लक्ष द्या, त्यामुळे यश नक्की मिळते. आता बघूया कर्क राशी. आता कर्क राशीचा दोष काय आहे? तर अतिसंवेदनशीलता. अतिसंवेदनशीलता याच्यावर काय उपाय आहे? तर सोमवारी शिवाचे पूजन करणे, पांढरे फूल अर्पण करायचे पिंडीला, मन मोकळे ठेवा, मानसिक शांती तुम्हाला नक्की मिळेल.
आता बघूया सिंह राशीचा. आता सिंह राशीच्या व्यक्तीचा दोष काय? अहंकारी. अहंकारी असते सिंह राशीची व्यक्ती. आणि त्याच्यावर उपाय काय? तर रविवारी सूर्याला अर्घ्य देणे, वडीलधाऱ्यांचा सन्मान करायचा आणि नम्रता ठेवावी. मान सन्मान, नम्रता ठेवल्यामुळे काय होतं? मान सन्मान आपोआप वाढतो. आणि आता बघूया कन्या राशी. आता कन्या राशीच्या व्यक्तींमध्ये काय दोष आहे? तर अतिविचार. अतिविचारामुळे त्याच्यावर काय उपाय करायचा? तर बुधवारी तुळशीचे पूजन करावे आणि डायरीत चिंता लिहा आणि ध्यान करा. ध्यान करा आणि ध्यान केल्यामुळे तणाव कमी होईल. तुम्हाला काय टेन्शन आहे हे तुम्ही डायरीत लिहा आणि त्याच्यामुळे तुमचं टेन्शन कमी होईल. आता बघूया तूळ राशी. आता तूळ राशीच्या व्यक्तींचा दोष काय? निर्णय टाळणे. आता त्याच्यावर उपाय काय करायचा? त्यांनी शुक्रवारी देवीचे पूजन करायचे आणि गुलाबी रंग त्यांनी वापरायचा आणि ठाम निर्णय घ्या. ठाम निर्णय घेतल्यामुळे आयुष्य बदलते. आता हे होतं तूळ राशीचं बघितलं. आता वृश्चिक राशीच्या व्यक्तींनी दोषावर काय उपाय करायचा? आता वृश्चिक राशीच्या व्यक्तीचा दोष म्हणजे संयम. आता याच्यावर उपाय काय आहे? तर मंगळवारी हनुमान पूजा करायची, पाणी जास्त प्यायचं आणि क्षमा करा. एखाद्याची चूक झाली तर त्याला तुम्ही माफ करा, क्षमा करा. त्याच्यामुळं नाती वाचतात क्षमा केल्यामुळं. आता आपण बघूया धनुराशी. आता धनुराशीच्या व्यक्तींचा दोष काय आहे? तर बेफिकीरपणा. आणि याच्यावर उपाय काय करायचा? तर गुरुवारी विष्णूचे तुम्ही पूजन करावे. विष्णूचे पूजन करायचे आणि पिवळे कपडे वापरायचे. आता चूक मान्य करा, नाही तर नुकसान थांबते. आता तुमच्याकडून एखादी चूक झाली तर तुम्ही मान्य करावी. आता बघूया मकर रास. आता मकर राशीचा स्वभाव दोष काय आहे? तर कठोर स्वभाव आहे. आता या कठोर स्वभावावर उपाय काय आहे? तर शनिवारी शनीची पूजा करायची, गरिबांना तुम्ही नेहमी मदत करायची आणि भावना व्यक्त करा. तुमच्या ज्या भावना आहेत ते तुम्ही व्यक्त करा, त्याच्यामुळे तुम्हाला आनंद मिळेल. भावना व्यक्त केल्यावर आनंद मिळतो, त्याच्यामुळे तुम्ही भावना व्यक्त करत जा. आता बघूया कुंभ रास. आता कुंभ राशीचा दोष काय आहे? तर बंडखोर वृत्ती. आणि याच्यावर उपाय काय आहे? तर शनिवारी तिळाचे तुम्ही दान करा आणि नियम पाळा आणि संयम स्थैर्य मिळते. संयम ठेवल्यामुळं स्थैर्य मिळते.
आता बघूया आपण मीन राशी. आता मीन राशीमध्ये काय दोष आहे? तर मीन राशीची व्यक्ती ही नेहमी स्वप्नात राहते. तर त्याच्यावर उपाय काय आहे? तर गुरुवारी गुरुपूजन करणे आणि आपले ध्येय लिहा. तुम्ही ध्येय लिहून ठेवा. रोज थोडी मेहनत घ्या, त्यामुळे तुम्हाला यश नक्की मिळेल. तर बघा मित्रमैत्रिणींनो, आज मी तुम्हाला 12 राशीमध्ये दोष आणि त्याच्यावर जे दोष आहेत तर त्या दोषवर काय उपाय करायचा तर हा व्हिडिओमधून तुम्हाला मी सांगितलेला आहे. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा आणि धन्यवाद.